सर्व शेतकऱ्यांना सांगतो, पुढच्या वर्षी तुमच्यासाठी आनंदाची बातमी आहे. पुढच्या वर्षी सगळ्या महाराष्ट्रातले संपूर्ण तळे भरून जाणार आहे आणि सरासरीपेक्षा जास्त पाऊस पडणार आहे, म्हणून हा अंदाज व्यक्त केला. आणि त्याच्यानंतर सांगतो, गेल्या वर्षी सुद्धा म्हटलं होतं महाराष्ट्रामध्ये तुमच्या म्हणजे उत्तर महाराष्ट्राकडे तळे भरतील आणि त्याच्यानंतर जायकवाडी धरण फक्त पन्नास टक्केच भरेल असं म्हटलं होतं, फक्त पन्नास टक्केच भरलं हे देखील तुम्हाला सांगितलं. पण पुढच्या वर्षी चांगला पाऊस होणार आहे. पण हे करत असताना सांगू इच्छितो, अंदाज व्यक्त करत असताना बरेच शेतकरी मला विचारतात मग हे अंदाज कशाद्वारे असतात, तर तुम्हाला एक माहित असं म्हणून सांगतो, एल निनो आणि ला निना. एल निनोचं नाव निघालं की दुष्काळ पडतो, ला निनाचं नाव निघालं की पाऊस पडतो. पण एल निनो आणि ला निना हे नेमकं काय आपल्या शेतकऱ्याला स्पष्ट मराठीतून सांगायला पाहिजे. तुम्हाला एक सांगू इच्छितो, एल निनो हा मुळातच स्पॅनिश भाषेतील शब्द असल्यामुळं त्याचं मराठीतून नाव होतं बाळेशो. आणि तुम्हाला एक सांगू इच्छितो, दक्षिण अमेरिकेमध्ये पेरू देश आहे, पेरू देशाच्या किनाऱ्याच्या पश्चिमेला प्रशांत महासागर आहे. त्या प्रशांत महासागराचं काय होतं, डिसेंबर महिन्यामध्ये समुद्राचं पाणी हळूहळू तापत जातं, पाणी गरम होतं, त्यावेळेस एल निनो निर्माण झालं जाहीर केलं जातं आणि सगळ्या जगामध्ये दुष्काळ पडणार असं म्हणतात. पण तुम्हाला एक सांगू इच्छितो, भारतातला जे पाऊस आहे त्या एल निनो अवलंबून नसतो. तर तुम्हाला एक सांगू इच्छितो की भारतातला पाऊस सांगण्यासाठी, भारतात म्हणजे मराठवाड्यामध्ये पाऊस सांगण्यासाठी, महाराष्ट्रामध्ये सांगण्यासाठी आपल्या भारतामध्ये हिवाळ्यामध्ये थंडी कशी आहे, उत्तर भारतामध्ये कशी थंडी झाली, त्या थंडीवर अभ्यास करावा लागतो. तर तुम्हाला एक सांगतो, या वर्षी उत्तर भारतामध्ये पंजाब, हरियाणा, दिल्ली, मध्य प्रदेश या भागामध्ये खूप थंडीची लाट होते, म्हणून या वर्षी चांगला पाऊस होणार आहे म्हणून तुम्हाला एक सांगू इच्छितो. हवामान व्यक्त करत असताना सांगू इच्छितो, तसेच उत्तरेकडे तिबेटचे पठार आहे, त्या तिबेटच्या पठारामध्ये वातावरण कसं राहिलं त्याच्यावर आपल्या महाराष्ट्राचा पाऊस असू शकतो.